मोबाईल कोणाचाही वाजू नये. कृपया साहेब, साहेब इकडे 2च मिनिटात साहेब आपल्या इकडे. कृपया साहेबांना रस्ता द्या, रस्ता द्या साहेबांना प्लीज. रस्त्यातले बाजूला सरका, बाजूला सरका रस्त्यातले, साहेबांना रस्ता द्या. पाठीमागे सरका प्लीज, सगळे पाठीमागे सरका.
त्यांना धीर देण्यासाठी व त्यांचे सांत्वन करण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. साहेबांना मी या ठिकाणी एवढीच गोष्ट या घटनेसंदर्भात सांगू शकतो, ज्या माणसानं मसाजोग सारख्या नॅशनल हायवे वर असलेल्या मसाजोग या गावचं 15 वर्ष सरपंच पद म्हणून या ठिकाणी सरपंच पद भूषविलेलं आहे व ज्यांनी या गावाला आदर्श गाव बनण्यासाठी पुढाकार घेतला, त्या गावच्या सरपंचाची जर दुपारी 3 वाजता टोल नाक्यावरून जर अपहरण होत असेल आणि अपहरण करून कुटुंबाचं फार काही मोठं नुकसान केलंय, अशा प्रकारे जी हत्या केलेली आहे. साहेब, आमच्या गावामध्ये आज 10 दिवस झालं माणसं या ठिकाणी कुणी हलत नाही. ज्या दिवशी घटना घडली त्यावेळेस जन्मलेल्या लेकरापासून वयस्कर माणसापर्यंत सर्व लोक आम्ही बस स्टँडवर होतो. आम्ही प्रेत ताब्यात घेतलं नव्हतं, पण त्यावेळेस मनोजदादा असतील किंवा या ठिकाणचे SP आम्हाला इथं आले. त्यांनी सुरुवातीला 9 तारखेला आमच्याकडून वेळ मागून घेतला. गावकऱ्यांनी त्यांना वेळ दिला. दुसऱ्या दिवशी सकाळी 9 वाजेपर्यंत त्यांनी कुठलाही आरोपी अटक केला नाही. त्यानंतर पूर्ण गाव आणि आजूबाजूली पंचक्रोशीमधील जे लोक सरपंचावर प्रेम करीत होते ते लोक त्या ठिकाणी येऊन बसले. आम्ही संध्याकाळी 6 वाजेपर्यंत वाट बघितली. मनोजदादांनी इथून आयजीला फोन केला, आयजी साहेबांना. त्यांनी बऱ्याच ठिकाणी फोन केले, परंतु त्यांनी त्यावेळेस फक्त PSI Patil म्हणून जे आहेत त्यांचं सस्पेन्शन त्यावेळेस केलं. साहेब, आमची गावकऱ्यामार्फत विनंती आहे, आम्हाला हे सस्पेन्शन नको. सस्पेन्शन म्हणजे त्यांना बक्षीस मिळालंय. तो माणूस इथून गेलाय, त्याला न नोकरी करता 75% पेमेंट मिळणार आहे. त्याला याच्यात सह आरोपी करा, त्याचे CDR check करा. त्या 6 तारखेला जे भांडण झालं संतोषचं आणि वरी इथं, तिथपासून संतोषचं ज्या वेळेस त्याचं म्हणजे तो मृत्यू पावला म्हणून पोलिसांना फोन आला, तिथपर्यंतचे त्या गुन्ह्यामध्ये तिथले PI असतील, PSI असतील किंवा जे संबंधित माणसं यांचे CDR साहेब चेक करायला हवा आणि त्या CDR मध्ये जे जे कोणी गुन्हेगार आहेत त्या सर्वांना तात्काळ अटक करून त्यांना फाशी होईपर्यंत तुम्ही याचा पाठपुरावा करताल. आणि आमच्या गावाला तुम्ही जसे तुम्ही महाराष्ट्राचे आधारवाड आहे, जसे तुम्ही या महाराष्ट्राचा बाप माणूस आहे तसं आमच्या गावाचा बाप माणूस म्हणून आम्ही आज तुमच्याकडे बघतोय. आणि आमची सगळ्या गावकऱ्यांमार्फत मागणी आहे की आपण संतोष देशमुख यांनी याची जी क्रूर हत्या झाली त्याला आपण 100% या ठिकाणी न्याय देता. आमच्या गावकऱ्यांमार्फत साहेब काय न्याय मागणी येतात. पहिली आमची मागणी, आतापर्यंत सरकारी वकिलाची या ठिकाणी नेमणूक झाली नाही. आपण तात्काळ मुख्यमंत्री साहेब असतील किंवा संबंधित जी यंत्रणा असेल त्यांना आपण आदेशित करून या ठिकाणी सरकारी वकिलाची नेमणूक करावी. त्यानंतर आमची दुसरी मागणी, हा जो खटला आहे कोपर्डीसारखा हा फास्ट ट्रॅक न्यायालयात चालवून लवकरात लवकर, कारण साहेब अशी कंडिशन आहे, त्याच्या सभोवताली जी माणसं आहेत, आज आम्ही एवढे भयभीत आहेत, आज कुणाचा नंबर लागू शकतो, कारण त्यांचे त्याचे स्टेटमेंट आहे. त्याच्यामुळे हा खटला जितक्या लवकर निकाली निघाल, त्याच्यातला साहेब मुख्य स्पॉटवरला तिथला हे आहे I witness Shivraj Deshmukh, हा तिथला फिर्यादी आहे, त्याच्या जीवाला या ठिकाणी धोका आहे. जितक्या लवकर हा निकाल लागल तितक्या लवकर आमचं गाव ह्या भीतीमधून बाहेर निघल. दुसरी आमची मागणी साहेब, आता संतोष गेल्यामुळे त्याचं घर तर पूर्ण उघड्यावर पडले, त्याच्या कुटुंबातल्या कुणाला तरी शासकीय नोकरीत आपण या ठिकाणी साहेब समावेश करून घ्यावं, त्याच्या कुटुंबातील मुलांना शिक्षणासाठी आपण आधार द्यावा. आणि आम्ही जी या भीतीच्या वातावरणात जगतो, या भीतीच्या वातावरणातून साहेब आपण यंत्रणेला या ठिकाणी सूचना करून आम्हाला या ठिकाणी बाहेर काढावं आणि आपण आमच्या मागं या ठिकाणी पूर्णपणे बाप माणूस म्हणून आमच्या मागं उभं राहताल ही गावकऱ्यांच्या मार्फत मी आपल्याला अशी आपली इच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. याला सुद्धा संरक्षण.
साहेब, या घटनेचे 6 तारखेपासूनची सुरुवात झालेली आहे आणि 9 तारखेला ह्यांना त्या घटनेचा शेवट करून आमचा जो सरपंच आहे मस्साजोगचा, त्या सरपंचाचे क्रूर प्रकारे अपहरण करून त्यांना हत्या केलेली. त्या हत्येचा जर समजा निस्वार्थ वृत्तीनं जर समजा तपास करायचा असेल तर जे समजा आता मंत्रिमंडळ घेतले आपले मुंडे साहेब आहेत ह्यांचा राजीनामा घेतला पाहिजे. त्याशिवाय हा इथलची कसल्या प्रकारची चौकशी निष्पक्षपातीपणाने होणार नाही, एवढीच आमची तुमच्यापुढे विनंती आहे.
साहेब, मला फक्त न्याय पाहिजे पहिल्यांदा. सगळ्या गोष्टी होत राहतात. सगळे तुम्ही एवढे माझ्यासोबत उभारलात तर मला सगळ्या गोष्टी मिळतात, पण माझ्या भावाला, माझ्या कुटुंबाला, माझ्या गावाला, समाजाला मला न्याय पाहिजे. मी न्यायाच्या भूमिकेत समोर बसतोय तुमच्या. माझं धनंजय देशमुख नाव आहे. मी भाऊ आहे लहान त्याचा. मला फक्त सध्या सगळेजण तुम्ही धीर देत आहेत, फक्त मला न्याय आणि त्या जे आरोपी आहेत सगळे त्यांना आरोपीला शिक्षा झाली पाहिजे, एवढंच मागणं माझं आहे. आता त्याला मारलं होतं, मारल्यानंतर हे सरपंच तिथं सोडायला गेले होते, तिथं त्यांची हातापाई झाली होती. त्याच्यानंतर कंपनीनं एक छोटीशी NC त्यांच्यावर दाखल केली कंपनीनं त्या गुंडावर. पण 1च्या नंतर 6 वाजेपर्यंत, 7 वाजेपर्यंत तो जो दलित बांधव आहे आमच्या गावातला, त्याची अट्रॉसिटी जर घेतली असती ह्या पोलीस स्टेशनला तर ही घटना सोमवारी घडली नसती. म्हणजे मूळ त्याचं तिथं आहे. त्या दिवशी त्या लोकेशनला जेवढे कॉल आले, जेवढे तिथं लोक आले, त्या सगळ्यांचे जरी CDR काढले तरीही त्या 6 तारखेला घटना सगळी स्पष्ट होती. आणि मग 9 तारखेला काय काय घडलं त्यानंतरचं तर आम्ही मागणी करतोयच की त्याच्यात जितके आरोपी आहेत त्या आरोपीला सजा दिली तर आपला पूर्ण महाराष्ट्र एक सीख घेईल याच्यातनं की आरोपी आहे त्या आरोपीला 100% सजा होती आणि त्या गोष्टीकडे कुणी जाणार नाही. एक लाख वेळेस विचार करेन अशा घटना करतात. माझी पूर्ण विनंती आहे तुम्हाला की ह्या घटनेचा जो तपास आहे ते ह्या मार्गाने करावा.
मागणी करते.